नमस्कार मित्रांनो, सध्या सोन्याच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत. चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दीड ते पावणे दोन लाख रुपयांच्या आसपास पोहोचला आहे. अशात एक फेब्रुवारी रोजी येणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पातून काही दिलासा मिळणार का? आयात शुल्कात कपात होईल का? जीएसटीमध्ये सवलत मिळेल का? चला, आजच्या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या सराफा बाजारात काय चाललंय ते पाहूया. सोन्याच्या किमतींनी ऐतिहासिक पातळी गाठली आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दीड ते पावणे दोन लाख रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे परिस्थिती? सोने पाच हजार डॉलर्सच्या उंबरठ्यावर आहे आणि चांदी ती शंभर डॉलर्सच्या आसपास पोहोचलीय. या दरवाढीचा थेट फटका कोणाला बसतोय? सर्वसामान्य माणसाच्या खिशाला. म्हणूनच संपूर्ण देशाचे लक्ष एक फेब्रुवारीच्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. आता बघूया सुवर्ण उद्योगाच्या पाच प्रमुख मागण्या काय आहेत. पहिली मागणी, आयात शुल्कात कपात. शृंगार हाऊस ऑफ मंगळसूत्रचे एम डी चेतन थडेश्वर म्हणतात की वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांची खरेदी क्षमता कमी झाली आहे. घरगुती वापराला चालना देण्यासाठी आयात शुल्काचे सरलीकरण करणे ही प्राथमिकता असायला हवी. यामुळे काय होईल? दागिने स्वस्त होतील, मॅन्युफॅक्चरिंगला गती मिळेल, रिटेलला फायदा होईल आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. दुसरी मागणी, जीएसटीमध्ये सवलत. सध्या दागिन्यांवर तीन टक्के जीएसटी आकारला जातो. All India Gem and Jewellery Domestic काउन्सिलने काय मागणी केली आहे? हा दर कमी करून दीड टक्क्यांपर्यंत आणावा. यामुळे कोणाला फायदा होईल? मध्यमवर्गीय लोकांना, ग्रामीण भागातील ग्राहकांना. त्यांना मोठा दिलासा मिळेल. तिसरी मागणी, सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड पुन्हा सुरू करा. मित्रांनो, एस जी बी योजना खूपच आकर्षक होती, पण दोन हजार चोवीसमध्ये ती बंद करण्यात आली. मास्टर ट्रस्ट ग्रुपचे डिरेक्टर जशन अरोरा काय म्हणतात? सोन्याला केवळ दागिना म्हणून नाही, तर गुंतवणूक म्हणून प्रोत्साहन द्यावे. या योजनेचे फायदे काय होते? वार्षिक अडीच टक्के व्याज आणि टॅक्स फायदा. म्हणून ही योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी जोरात होतीये. चौथी मागणी, डिजिटल गोल्डला प्रोत्साहन. आपल्या घरात पडून असलेलं सोनं अर्थव्यवस्थेत कसं आणायचं? तज्ज्ञांचं म्हणणं आहे की डिजिटल गोल्डला प्रोत्साहन द्यावं. यासाठी काय करता येईल? जागरूकता मोहीम राबवावी, टॅक्समध्ये सूट द्यावी. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेलाच बळकटी मिळेल. पाचवी मागणी, कर रचनेत स्थिरता. कर नियमात वारंवार बदल होतात आणि त्यामुळे काय होतं? किमती अचानक वाढतात आणि फटका ग्राहकांनाच बसतो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अप्रत्यक्ष करांमध्ये स्थिरता राखली तर दागिन्यांची मागणी वाढू शकते.
आता प्रश्न असा की या दरवाढीची प्रमुख जागतिक कारणे काय आहेत? पहिलं कारण, जागतिक तणाव. विविध देशांमधील भूराजकीय तणावामुळे सोन्याकडे सेफ हेवन म्हणून पाहिलं जात आहे. म्हणजे जेव्हा जगभरात अनिश्चितता वाढते, तेव्हा लोक सोन्यात गुंतवणूक करतात. दुसरं कारण, ग्रीनलँड विवाद. ग्रीनलँडशी संबंधित आंतरराष्ट्रीय वादामुळे बाजार अस्थिर आहे. हे सगळं सोन्याच्या किमतींवर परिणाम करतंय. तिसरं कारण, रुपयाची घसरण. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाला आहे आणि त्यामुळे सोन्याच्या किमती आणखीनच वाढल्या आहेत. तर मित्रांनो, हे होते बजेट दोन हजार सव्वीसचे एक्सपेक्टेशन. सोने चांदी स्वस्त होतील का? आयात शुल्कात कपात होईल का? जीएसटीमध्ये सवलत मिळेल का? हे सगळं एक फेब्रुवारीला कळेल. तोपर्यंत आपण आशावादी राहूया. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
खरेदीदारामध्ये संख्या देखील घटली आहे.
धन्यवाद.